नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या भरपूर शेतकऱ्यांनी रब्बी हंगामामध्ये गावरान कांद्याची लागवड केलेली आहे. तर गावरान कांद्यासाठी आपण खत नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, पहिला खताचा डोस कोणता टाकला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. आणि आता सध्या काय होत आहे की आपल्या मालाचे पैसे हे खूप कमी होत आहे आणि खर्चच आपला त्यापेक्षा जास्त होत आहे. तर आपण कमीत कमी खर्चामध्ये आपण खत नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, फवारण्यांचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे याबद्दलची ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमची इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्याही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी रिप्लाय करेल. आणि जर अजूनही तुम्ही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळ पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, कांद्यासाठी पहिलं खत व्यवस्थापन करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे हे सर्वात अगोदर आपण जाणून घेऊयात. तर लागवड केल्यानंतर आपण जेव्हा लागवड करतो कांद्याची त्यावेळेस पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही वाढली पाहिजे, त्याचबरोबर पातींची संख्या वाढली पाहिजे, पातींना हिरवेगारपणा आला पाहिजे, पातींना ग्रीनरी आली पाहिजे. या दृष्टीने आपण पहिलं खत व्यवस्थापन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला पहिल्या डोसमध्ये 24-24-08 या खताचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर 10-26-26 या खताचाही वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. हे दोन खत एकत्रित करत असताना आपल्याला यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की 10-26-26 किंवा 24-24-08 हे खतं का वापरायचे. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये फॉस्फरसची मात्रा ही भरपूर आहे. NPK जे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम जे लागत असतं आपल्या पिकांना हे चांगल्या प्रकारे या खतांमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर 24-24-08 जे आहे यामध्ये सल्फरचंही प्रमाण आहे. तर यामुळे आपल्याला वेगळे खतं घेण्याची काही गरज पडत नाही. तर हे दोन खतं तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये घेतले आणि त्यानंतर जर मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर तुम्ही यामध्ये केला तर खूप छान पद्धतीने पांढऱ्या मुळ्यांची संख्या असेल, पाथींची संख्या असेल, ही खूप छान पद्धतीने वाढली जाणार आहे. आणि सुरुवातीला हेच आपण म्हणजे सुरुवातीला झाडाची चांगली डेव्हलपमेंट होणं हे गरजेचं आहे, कारण त्यानुसारच आपलं पुढे जाऊन उत्पन्न हे अवलंबून असतं. तर यासाठी आपल्याला पहिला खत व्यवस्थापन करत असताना हे तीन खतं एकत्रित करून टाकणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आता मायक्रोन्यूट्रिएंट घेत असताना तुम्ही आपल्या मार्केटमध्ये किंवा जवळच्या दुकानामध्ये जे मायक्रोन्यूट्रिएंट उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊ शकता, किंवा ध्रुवी गोल्ड म्हणून एक मार्केटमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट उपलब्ध आहे तेही तुम्ही घेऊ शकता, त्याचेही रिझल्ट अतिशय भारी आहेत. परंतु 24-24-08 आणि 10-26-26 या खताचा वापर तुम्हाला आवश्यक करायचा आहे आणि हे खतं तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतील, उपलब्ध होतील.
तर शेतकरी बांधवांनो, 10-26-26 आणि 24-24-08 हे खत वापरत असताना याचं प्रमाण तुम्हाला प्रति एकरसाठी एक एक बॅग घ्यायची आहे. म्हणजे 24-24-08ची एक बॅग आणि 10-26-26ची एक बॅग, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट हे तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून आपल्या पिकाला टाकायचं आहे. यामुळे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहेत. म्हणजेच पांढऱ्या मुळ्यांची संख्याही वाढली जाणार आहे, पाथींची संख्या वाढली जाणार आहे. आता यानंतर मेन म्हणजे की हा बेसल डोस नेमकी आपल्या पिकाला टाकायचं केव्हा? तर शेतकरी बांधवांनो, जेव्हा तुम्ही लागवड करणार आहात त्यानंतर जेव्हा तुम्ही पहिलं आंबवणीचं पाणी आपल्या पिकाला देणार आहात, पहिलं पाणी देण्याच्या आधी तुम्हाला खत हे आपल्या प्लॉटमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतरनं पहिलं पाणी हे तुम्हाला द्यायचं आहे. अशा पद्धतीने या खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. कारण सध्या भरपूर शेतकऱ्यांनी गावरान कांद्याची लागवड ही केलेली आहे. तर जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी, शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अजूनही जर तुम्ही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत, ह्या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते.